आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीडच्या आष्टीचे आमदार suresh dhas चांगलेच गोत्यात आलेत, पण यंदा दुसऱ्या तिसऱ्या कुणी नाही तर लेकानेच त्यांना अडचणीत आणलंय. आता नेमकं लेकाने काय, कधी, कुठे आणि कसं केलं पाहूयात. मिळवलेल्या माहितीनुसार भरधाव वेगातील एका चारचाकी वाहनाने दुचाकी स्वाराला धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास पारनेरच्या जातेगाव घाट फाट्याजवळ घडली. नितीन शेळके हे दुचाकी स्वार जातेगाव फाट्याकडून पारनेरच्या दिशेने येत असताना मागून येणाऱ्या चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की नितीन शेळके गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. धक्कादायक बाब म्हणजे हे वाहन दुसऱ्या तिसऱ्या कुणाचं नाही तर बीडच्या आष्टी मतदारसंघाचे भाजप आमदार suresh dhas यांचा मुलगा सागर धसच्या मालकीचं असून अपघातावेळी तो स्वतः आणि सचिन कोकणे हे दोघेही वाहनात उपस्थित होते. त्यामुळे या घटनेने राजकीय वर्तुळात आणि नागरिकांमध्येही जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सागर धस, सचिन कोकणे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. सुपा पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली असून पुढील तपास सुरू आहे. एका लोकप्रतिनिधीच्या मुलाच्या वाहनाने घडलेल्या या अपघातामुळे प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाईवर सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यामुळे आता खरं तर dhananjay mundeंवर आरोप करून बीडच्या राजकारणात वादळ घडवून आणणारे suresh dhas आता स्वतःच्या लेकामुळेच अडचणीत आलेत. त्यामुळे suresh dhas या प्रकरणी काय भूमिका मांडतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.